मित्रांनो, भारताचा ऑस्ट्रेलिया दौऱ्यात मालिका विजयाने शेवट झाला. तर या मालिकेनंतर भारताचे पुढचे सामने कधी आहे, भारत कुणासोबत भिडणार आहे, हे जाणून घेऊयात. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. मित्रांनो, टीम इंडियाने कांगारू विरुद्ध 3 एकदिवसीय आणि 5 T20 सामन्यांची मालिका खेळली. वनडे मालिका ऑस्ट्रेलियाने तर T20 मालिका भारताने जिंकली. तर आता भारतीय संघ घरच्या मैदानावर मालिका खेळणार आहे. मायदेशी भारत साऊथ आफ्रिकेशी भिडणार आहे. या सामन्याला अवघ्या काही दिवसातच सुरुवात होणार आहे. यामध्ये भारत पहिल्यांदा दक्षिण आफ्रिकेसोबत 2 सामन्यांची कसोटी मालिका, 3 सामन्यांची वनडे मालिका आणि 5 T20 सामन्यांची मालिका खेळणार आहे. मालिकेत पहिल्यांदा कसोटी मालिका पार पडणार आहे. नोव्हेंबर 14 पासून कसोटी मालिकेला सुरुवात होणार आहे. आफ्रिकेविरुद्धच्या कसोटी मालिकेसाठी भारतीय संघाची घोषणा देखील करण्यात आली आहे. भारत आफ्रिका 2 कसोटी सामन्याची मालिका होत आहे. पहिला सामना 14 नोव्हेंबरला तर दुसरा सामना 22 नोव्हेंबरला होईल. शुभमन गिलच्या नेतृत्वात भारतीय संघ आफ्रिकेशी दोन हात करणार आहे. मित्रांनो, तुम्ही पण ही मालिका पाहण्यासाठी उत्सुक आहात का, ते आम्हाला कमेंट करून सांगा.